नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. सिनाडिकल बोर्ड ऑफ सोशल सव्हिसेस व सी एन आय कोल्हापूर यांच्या वतीने कृषी विभाग प्रोजेक्ट कार्यशाळा संपन्न. सांगली मिशन कंपाऊंड, सांगली हॉल येथे सिनाडिकल बोर्ड ऑफ सोशल सव्हिसेस, नवी दिल्ली तसेच सी एन आय कोल्हापूर प्रोजेक्ट यांच्या वतीने सांगली जिल्ह्यातील कृषी विभागातील शासकीय अधिकारी तसेच सी एन आय व S B S S staff यांची एकत्रित सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे स्वागत व प्रास्ताविक यौसेफ हवळे, ब्लॉक प्रोजेक्ट इम्प्लिमेंट यांनी केले होते. तसेच यामध्ये सुरुवातीस उपस्थित कृषी विभागातील अधिकारी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रोजेक्ट कार्यशाळेमध्ये महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले. यामध्ये गरजू, गरीब, अनुसूचित जाती जमातीतील शेतकरी शासकीय योजनेपासून वंचित राहत असल्याने कृषी विभागापर्यंत लाभार्थी पोचत नाहीत. त्यामुळे वंचित असलेले लाभार्थी पोचवण्याचा प्रयत्न सी एन आय व एस बी एस यांच्या माध्यमातून सातत्याने सुरू आहे. तसेच सी एन आय व एस बी एस ही संस्था अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत असते. तसेच शेतकरी वर्गाची परिस्थिती सुधारण्यासाठी कृषी विभाग व सामाजिक संस्थांनी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. तसेच मिरज कृषी विभागाचे उपविभागीय कृषी अधिकारी रमाकांत भजनावळे यांनी विविध शासकीय योजनाबाबत व सेंद्रिय शेती इत्यादीबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित मान्यवर धैर्यशील पाटील, आशा किरण कुंभार, गीतांजली चव्हाण, तानाजी खोत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमास संग्राम चावरेकर, विद्या आवळे, विजया ऐतवडेकर, रवींद्र तिवडे इत्यादी तसेच शेतकरी बांधव व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन योसेफ हियावळे, ब्लॉक प्रोजेक्ट इम्प्लिमेंट यांनी केले. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.